नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळचे 5 वाजलेले आहेत पहाटेचे आणि माझं चाललेलं आहे बघा आता झाडून काढायचं. तर कसं होतं, सकाळचं सकाळी खूप लवकर उठलं की आपल्याला ही सगळी कामं जी आहेत ती आपल्याला आरामात करता येतात आणि बाकीच्या कामांनासुद्धा असा वेळ देता येतो. आज आहे मंगळवार आणि सकाळची वेळ आहे पहाटेची. तर आज उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. बाकीच्या सगळ्या ज्या पूजा आहेत त्या व्यवस्थित अशा करायला याव्या, त्यामुळे थोडंसं लवकरच उठते. आता रोजचं नेहमी नित्यनेमाने माझं हे रुटीन असंच आहे. तर खालचं रोड वगैरे सगळं झाडून घेते आणि खूप म्हणजे खूप थंडी सुटलेली आहे बघा. आणि थंडीच्या तुम्हाला गारगार थंडीच्या खरा खूप साऱ्या शुभेच्छा बरं का. तुमच्याकडे थंडी आहे का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. इकडे पायऱ्या वगैरे झाडून घेते. त्यानंतर खराट्याने सगळं पॅसेज जे आहे ते सगळं झाडून पॅसेज झाडून घेतला आणि खराट्याने आता रोड झाडून घेते सगळा. रोड त्या दुकानामुळे मला रोजच्या रोज रोड पण झाडून घ्यावा लागतो. आणि आज जर्किंग वगैरे काहीच घातलं नाही अंगामध्ये, खूप गार लागत होतं. पण एकदा उठून आपला आळस झटकून दिला आणि कामाला लागलं की अंग बरोबर गरम होतं आणि त्यानंतर मग असं गार वगैरे एवढं काही होत नाही. आणि जर आपण अंथरुणातच लोळत बसलो गार लागतंय म्हणून तर आपल्याला उठूशी पण वाटत नाही. पण सकाळी मात्र सडा मारताना खूप गार लागतं, कारण पाणी पण गार असतं आणि गारगार पाण्याने सडा मारायचं म्हटल्यानंतर मग खूपच गार लागतं. सडा मारलं की धूळ कमी होते, धूळ जास्त उडत नाही. आणि पहाटे पहाटे बघा सडा मारल्यानंतर इतकं छान असं वाटतं ना, मस्त असं आजचं खूप छान असं सुंदर वातावरण आहे. पहाटेची वेळ आणि असं सडा वगैरे खूप छान वाटतं. म्हणजे हे रुटीन जे आहे ना हे मला खूप म्हणजे खूप आवडतं पहाटेचं. आणि पहाटे उठल्यानंतर बघा दिवसभर इतकं फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर हे माझं नेहमीचं जे आहे ते पहिल्यापासूनचं हे रुटीन असंच असतं.
पहाटे उठलं की पहिले सगळी घरं झाडून घ्यायची, त्यानंतर दार वगैरे झाडायचं, सडा मारायचा, आंघोळ वगैरे करेपर्यंत मग थोडासा टायमिंग होतो, त्यानंतर मग पूजा वगैरे असते. तर असं काहीसं माझं सगळं आजचे रुटीन जे आहे तुम्हाला शेअर केलेलं आहे, आजचं मंगळवारचं रुटीन. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. अजून आमच्या कॉलनीमधलं एक जणसुद्धा उठलेलं नाही. आमच्या कॉलनीमध्ये, आमची कॉलनी जी आहे ती शिक्षक कॉलनी आहे. खूप सगळे उशिरा उठतात, म्हणजे अगदी खूप म्हणजे खूप उशिरा उठतात. असं लवकर असं कोण उठत नाही आणि जर उठलं तरीसुद्धा पण कोण घराच्या बाहेर येत नाही. आमच्या किराणा दुकानामुळे मला थोडंसं लवकर उठावं लागतं, कारण किराणा दुकान आपल्याला लवकर उघडावं लागतं. पण जरी लवकर उघडलं तरीसुद्धा गिऱ्हाईक एवढं नसतं. थंडीमुळे इथं कोण जास्त लवकर उठत नाही. आणि बघू शकता इकडे सगळं खाली सडा मारला आणि पॅसेज मात्र अजिबात ओला केला नाही, फक्त पॅसेज पुसून घेतला. कारण काय होतं माहिती आहे का, पाणी मारलं की परत घरामध्ये गारठा सुटतो. म्हटलं आधीच गारठा आणि त्यातनं पाणी सगळीकडे मारायचं म्हटलं की पॅसेज पण ओला नको करायला, तर पॅसेजसुद्धा मस्त असा पुसूनच घेतला. तर आजचं रुटीन पूर्ण शेअर केलेलं आहे ताईंनो तुमच्याशी. तर बघू शकता इकडे मस्त असं दारामध्ये पाणी मारलेलं आहे आणि छान असा पोर्च पुसून घेतला. काही गोष्टीचे जर नियम आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाळले तर बघा मग आपल्याला कुठल्याच कधीही कुठल्याही गोष्टीची कमी होणार नाही. घरामध्ये खूप वातावरण पॉझिटिव्ह राहतं आणि मुलांनासुद्धा चांगल्या सवयी लागतात, लवकर उठायच्या सवयी लागतात. तर सकाळची वेळ आहे, मस्त अशी गॅसची पूजा करून घेते. आणि गॅसची पूजा करून झाल्यानंतर काय झालं होतं, रात्रीच मी किचन जे आहे ते सगळं चकाचक करून ठेवलेलं असतं. त्यामुळे बघा सकाळी आंघोळ झाली, पहाटेची वेळ आहे, आंघोळ झाली की चहा करण्या अगोदर म्हणलं आज गॅसची मस्त अशी पूजा करून घ्यावी आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवावा. जर आपण संध्याकाळी झोपण्या अगोदर जर आपली जेवणाची सगळी भांडी घासून किचन व्यवस्थित असा स्वच्छ धुवून आपली गॅस शेगडी वगैरे स्वच्छ करून जर झोपलो तर बघा सकाळी आपल्याला उठल्या उठल्या किचनमध्ये ज्यावेळेस आपण येतो, ज्यावेळेस आंघोळ झाल्यानंतर किचनमध्ये येतो, इतकं फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं की बास. तर गॅसची पूजा रोज नाही जमलं तर कमीत कमी मंगळवारी शुक्रवारी तर करावी, गुरुवारी अशा ज्या ज्या दिवशी आहेत त्या दिवशी अन्नपूर्णेची पूजा ही आपल्या घरामध्ये व्हायला पाहिजे. असे जर आपण घरातल्या लक्ष्मीने जर आपण असे स्वतःला नियम लावून घेतले तर आपल्याला कधीच काहीच आयुष्यात कमी पडणार नाही. आपोआपच आपल्या घरामध्ये सकारात्मकता जी आहे ती निर्माण होत असते. आणि बघा असं जर व्यवस्थित असं रुटीन असलं, रुटीन म्हणजे काय की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ही स्वच्छता किंवा घरामधले जे काही छोटे मोठे नियम असतात ते जर केले तर इतकं छान वाटतं. आणि बघू शकताय काय होतं, घरामध्ये पॉझिटिव्ह वाटावं म्हणून आपण हे सगळं करतो आणि आपोआपच आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह आणि प्रसन्न राहतं. म्हणूनच मी नेहमी सांगत असते की घरातल्या गृहिणीच्या हातातच असतं आपल्या घराचं सगळं हे. तर आपोआपच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी ही येतच असते. तर इकडे बघा, मी मीठ, हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकून फरशी पुसत आहे. आता ही फरशी मी अशी 2-3 दिवसाला पुसून घेत असते. तुम्हाला आज दाखवतेच. हळद आणि गोमूत्र आणि मीठ, खडे मीठ टाकून मी फरशी पुसून घेते. असे छोटे मोठे उपाय आपण नेहमी करत राहायचे. नेहमी म्हणजे आठवड्यातनं एकदा तरी आपल्या घरामधली अशी फरशी पुसली गेली पाहिजे. आता मी 2-3 वेळा पुसते. आणि बघा, आता बऱ्याच महिला अशा म्हणतात की गुरुवारी फरशी पुसायची नाही, गुरुवारी हे करायचं नाही, गुरुवारी डोकं धुवायचं नाही. पण मी स्वतः सांगते की मी हे गोष्ट अजिबात पाळत नाही, ह्या गोष्टी मी नियम पाळत नाही. एक दिवस जर आपण घर नाही पुसलं तर आपल्या घरामध्ये आपल्याला कसं वाटतं हे बघा. स्वच्छता ही घराची झालीच पाहिजे असा कुठलाही नियम कुणीही सांगितलेला नाही. आता जे सांगतात ते त्यांनाच ते माहिती असेल त्याचं कारण, मला तरी काही माहिती नाही कारण. त्याच्यामुळे मी गुरुवारी आवर्जून म्हणजे एकही दिवस असा नसतो माझा की मी फरशी पुसलेली नसते. मला रोजच्या रोज फरशी पुसल्याशिवाय मला जमत नाही, त्यामुळे मी माझी रोजची नित्य नियमाने माझी फरशी पुसलेली असते. असं काही नाही. मला सांगा तुम्ही, आपण एवढी स्वामींची पूजा करायचं, एवढं पारायण करायचं किंवा एवढं मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजा अर्चा असतात, मग आपण फरशी कशी बरं नाही पुसायची? आपल्याला तरी ते बरं वाटतं का घर? आता आपण देवपूजासुद्धा आपण कधी फरशी पुसायच्या अगोदर करत नाही, फरशी पुसून झाल्यानंतरच आपण देवपूजा करतो, कारण आपल्याला घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं. तर फरशीच नाही पुसली तर घर पारुसं ठेवून आपण देवपूजा केली तरीसुद्धा आपल्याला अजिबात फ्रेश वाटणार नाही. माझा स्वतःचा नियम आहे, मी हा नियमांचं मी माझ्या व्हिडिओमध्ये आज मी 4 वर्ष होत आलेत माझ्या चॅनलला, एकदासुद्धा मी असं माझ्या चॅनलवरती तुम्हाला कधीही सांगितलेलं नाही की गुरुवारी तुम्ही हा नियम पाळा, डोकं धुवायचं नाही किंवा फरशी पुसायची नाही, अजिबात नाही. आपल्याला गुरुवारचं सुद्धा नित्यनियमाने फरशी पुसली पाहिजे. आता गुरुवारचंच काय, रोजच्या रोज आपल्याला घरातली फरशी ही पुसलीच पाहिजे, पुसली गेलीच पाहिजे, तरच आपल्या घरामध्ये सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वाटेल. माझा स्वतःचाच हा नियम आहे. सकाळी मी ज्यावेळेस उठते त्यावेळेस सगळी घरं वगैरे झाडून दार वगैरे सगळं अंगण स्वच्छ करत असते. त्यानंतर पहिली मी आंघोळ झाल्यानंतर फरशी पुसते. बाकीच्या सगळ्या पूजा असतात माझ्या. एखाद्या दिवशीच असं होतं की माझी फरशी एखाद्या वेळेस लेट होते, पण किचन तर माझं रोजच्या रोज मी देवपूजा करण्या अगोदरच पुसत असते. बाकीचं घर जरी नाही पुसणं झालं तरच आपल्याला घरामध्ये पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं बघा. तर इकडे बघू शकताय मनी प्लांट लावलेला आहे. आता हा ग्रो व्हायला चालू झालेला आहे आणि ह्याला मस्त असं थोडंसं पाणीही केलं ह्याच्यावरती. आणि फरशी पुसल्यानंतर घर तुम्हाला मी दाखवते पूर्ण घरामध्ये आपल्या हॉलमध्ये कसं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न छान असं वाटतंय बघा. तर बघा, सगळी घरं वगैरे पुसून घेतल्यानंतर स्वामींची पूजा करायला घेतली.
स्वामींची पूजा आता ह्या 15 दिवस झाले असेल जवळपास. हे सकाळी लवकर कामावरती जातात, त्याच्यामुळे माझी कामंसुद्धा खूप लवकर होतात, पटापटा होतात आणि स्वामींची पूजासुद्धा आता माझ्याकडेच असते. नाहीतर अगोदर पहिलं कसं होतं, देवघरातल्या देवांची पूजा माझ्याकडे होती आणि स्वामींची हॉलमधली पूजा जी आहे ती त्यांच्याकडे असायची. पण आता ह्यांना सकाळी टाईम मिळत नाही, हे सकाळी खूप लवकर जातात आणि ते लवकर जातात त्यामुळे माझं रुटीनसुद्धा पूर्ण बदललेलं आहे. मला सकाळी पहाटे उठावं लागतं आणि सगळं माझं व्यवस्थित अशी माझी कामं जी आहेत ती व्यवस्थित होतात. इकडे पूजा करायलासुद्धा मला खूप चांगला वेळ मिळतो. सकाळी लवकर उठल्यामुळे माझी सगळी कामं पण होतात, ह्यांचा डबा पण जातो आणि सगळ्या देवांची व्यवस्थित अशी पूजासुद्धा करता येते. इकडे स्वामींना मस्त असं कोमट पाणी केलेलं आहे आणि गरम पाण्याने अभिषेक घालायचा स्वामींना, म्हणजे आंघोळ घालायची. मी जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की रोजच्या रोज स्वामींना किंवा सगळ्या देवांना थोडंसं कोमटच पाणी करावं आणि त्याने आंघोळ घालावी. तिकडे स्वामींच्या पादुका मस्त अशा पुजून ठेवलेल्या आहेत. तर स्वामींच्या पादुकाला रोजच्या रोज धुवायचं नाही, ओल्या कपड्यानं पुसायचं, नाही तर खराब होतात जर आपण धुतलं तर. खूपच अगदी खूपच धूळ झालेली असेल किंवा हे झालेलं असेल तरच कधीतरी एखाद्या वेळेस पाण्याने धुवायच्या, नाही तर रोजच्या रोज ओल्या कपड्याने पुसून घ्यायच्या. आता मी जास्त त्याला चंदन वगैरे सुद्धा जास्त लावत नाही, कारण काय होतं माहिती आहे का, चंदन जर लावलं पादुकांना तर ते पांढऱ्या पडतात आणि मग असं वाटतं की धुवावेत का काय आपण. तर आता स्वामींची पूजा झाल्यानंतर बघा आता मी देवाची देवपूजा करायला घेतली. स्वामींच्या आधी छान अशी पूजा करून घेतली, शांत असं खाली बसून. आणि कुठलीही बघा देवघरातले देव असो किंवा स्वामींची पूजा असो, आपल्याला पूर्ण खाली बसून पूजा करायची, त्यानंतर मग देवांना विराजमान करायचं. तर इकडे आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे माझी मंगळवारची असंही माझे शुक्रवार असो मंगळवार असो किंवा रोजचा दिवस माझ्यासाठी सारखाच असतो. मंगळवारी, शुक्रवारी आणि गुरुवारी थोडंसं कसं असतं, मंगळवार शुक्रवार आईसाहेबांचा वार आहे, त्यामुळे मग माझी थोडीशी पूजा आणखीन वेगळी असते. तर असं होतं. आता सगळं क्लिनिंग करून घेतलं, सगळं देवघर स्वच्छ केलं, देवघरातलं कापड जे आहे ते स्वच्छ असं पुसून टाकलं. काय होतं, ही कपडे जर सारखं सारखं धुत राहिली आपण तर ते वस्त्र जे आहे ते खराब होतात. त्यामुळे मी ते वस्त्र जे आहे ते पूर्ण असं ओलं कापड घेत असते आणि त्याने पुसून घेत असते आणि 1-2 दिवसाला बदलत असते. असं रोजच्या रोज नाही, मंगळवारी बदललं तर शुक्रवारी बदलायचं, गुरुवारी बदलायचं, असं चाललेलं असतं माझं. तर इकडे सगळ्या देवांना छान अशी आंघोळ घालून घेतली. आज आहे मंगळवार, देवींना आईसाहेबांनासुद्धा मळवड भरून घेतला आणि आजची मंगळवारची छान अशी पूजा तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर मंगळवारी बघा, मी मंगळवारी शुक्रवारी पोत आहे आपला आईसाहेबांचा, जे परडीमध्ये पोत आहे तो पाजळत असते, पण आज नाही पाजळला आणि त्यानेच आरती करत असते आपल्या देवघरातल्या देवांची.
तर असं आहे. पण संध्याकाळी केली तर करेन संध्याकाळी मी, पण आता नाही करणं झालं कारण मला बाकीचं पण करायचं होतं. मग त्यामुळं म्हटलं संध्याकाळी पोत पाजळूया. असं घरामध्ये मंगळवारी शुक्रवारी देवीचा पोत पाजळलेलं चांगलं असतं, आपल्यासाठी चांगलं असतं. जसा जसा पोत जळेल तसं तसं आपल्या मागची इडापिडा जी आहे ती आपली कमी होत असते किंवा हे होत असते, जळत असते. त्यामुळे पोत पाजळायला चांगलं असतं. पोत पाजळलेलं खूप म्हणजे खूप ज्याच्याकडे आहे बघा त्यांनी आठवड्यातनं एकदा तरी पोत पाजळावा. इकडे छान देवपूजा झाली, मस्त अशी पावलांची रांगोळी काढली आणि आजची मंगळवारची पूजा कशी झालेली आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. खूप छान मस्त असं घरामध्ये आणि देवघरामध्ये छान प्रसन्न असं वातावरण निर्माण झालेलं आहे बघा. देवपूजा झाली की लगे हात मी लगेच आरतीसुद्धा करून घेते. आज गणपतीची आरती आणि आईसाहेबांची आरती, दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अशा ह्या दोन आरत्या आजच्या घेत असते. कुलदेवीची आरती आपल्या घरामध्ये झाली पाहिजे, कुलदेवीची सेवा आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्या कुलदेवीची आपण इतर देवताची जशी सेवा करतो आवडीने, त्याच्या सगळ्यापेक्षा जास्त आवडीने आपल्या कुलदेवीची सेवा करावी. कारण आपल्या कुलदेवीची जर आपल्यावरती सदैव कृपा असेल तर आपल्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीला काहीच कमी पडत नाही. घरावरती नेहमी कुलदेवीची कृपा राहावी यासाठी कुलदेवीची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आपल्या कुलाचा कुलाचार करणारी, आपल्या कुलाचं रक्षण करणारी आपली ही कुलदेवी असते. त्यामुळे सगळ्यात अगोदर सेवा जी आहे ते आपल्या कुलदेवीची करायची. आता आमची कुलदेवी आहे आई तुळजाभवानी आईसाहेब आहेत, येडेश्वरी आईसाहेब आहेत, ही आमची कुलदेवी आहेत. आणि कुलदैवत आहेत भैरवनाथ आणि खंडेराया. तर असं आहे आपलं पूर्ण कुलस्वामिनी आणि कुलदैवत जे आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बघा मला काल परवा एक कमेंट आली होती म्हणून मी सांगितलं आज. तर इकडे बघू शकता, इकडे माझ्या सगळ्या पूजा वगैरे झालेली आहे आणि आमच्या रानूबाई आलेल्या आहेत बघा दारामध्ये. ह्यांना अजिबात हे होत नाही, ह्या येऊन थांबतात, ह्यांना अजिबात बोलवायची गरज नाही माझी ही खरंच. आणि बघा पूजा करून देईना झाली कारण माझ्याकडं आरतीचं ताट होतं, मी तशीच आले होते तुळशीची पूजा करण्यासाठी बाहेर. तर हिनं मला अजिबात पूजा करून दिली नाही. तिला फक्त अगोदर आलं की खायला पाहिजे असतं. जोपर्यंत तिला खायला देत नाही तोपर्यंत ती व्यवस्थित अशी पूजा करून देतच नाही. माझ्याकडे ताट होतं, म्हटलं आधी पूजा करावी आणि नंतर खायला आणावं, पण तिनं नाहीच ऐकलं. मग मी इकडे डाळ जी आहे, हरभरा डाळ जी आहे ती ठेवलेली आहे बघा. आमच्या इकडं रोज गाई येतात, मी रोज गाईला चपाती खाऊ घालून पूजा करत असते. डाळ आणि गूळ आपल्याला खाऊ घातलेलं चांगलं असतं. आता ताटामध्ये डाळ ठेवली होती मी तिला खायला, पण तिनं अशी खात खात कधी कधी ताट पालथं करते खाली, मग ते सगळं मातीत सांडतं आणि मग तिला खाता येत नाही. म्हणून मी ते धान्य आपलं ते डाळ जी आहे ती अशीच फरशीवर ओतली, म्हणलं सगळं व्यवस्थित खाता येईल तिला. काय होतं ताट फरशीवरनं घसरतं आणि मग ती पाडतेसुद्धा. तर हिचं एवढं चाललेलं असतं की बघा. आणि रोजच्या रोज येते ही, आपले रोजची येते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल.
रोज आल्यानंतर सकाळी केलेली चपाती आणि त्याच्यात थोडासा गूळ घालून मी चारत असते आणि कधी कधी डाळ चारत असते. तर आज काही गुरुवार नाही, पण म्हटलं चला आज डाळच द्यावी. आणि काय होतं, कधी हिचा नेम नाही, कधी येते उशिरा येते, कधी लवकर येते, कधी कधी सकाळी स्वयंपाक करत असतानाच येते. पहिली पोळी मी तिच्यासाठी करत असते आणि कधी कधी मग उशिरा येते, तर असं होतं. तर सगळं माझं काम आवरून त्यानंतर आज तुळशीची पूजा केलेली आहे बरं का ताईंनो. आणि ही काय जायचं नावच घेत नव्हती. असा बराच टायमिंग झालेला आहे, जसं की 10 वाजलेले असतील माझ्या अंदाजे, 9:30 10चा टायमिंग असू शकतो. कारण आता आज आता 2-3 दिवस झाले, आता ऊन पडतं आहे पण थंडी खूप सुटलेली आहे. आणि आता हिला डाळ आणि गूळ चारला, आता ही इकडे गेलेली आहे. आता ही फिरत बसते, दिवसभर इथंच असते. आणि असं थोडंसं मला आज बाकीच्या पूजाही सगळं माझ्याकडं, स्वामींची पूजा ही पूजा माझ्याकडं असल्यामुळे थोडंसं आज हे झालं आणि त्यामुळे तुळशीची पूजा करायला थोडासा उशीरच झाला. तर असं होतं, कधी लवकर कधी उशिरा, म्हणजे नियमाने म्हणजे सकाळी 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 पहाटे खरं तर पूजा केल्यावर इतकं छान वाटतं ना, मला तर खूप आवडतं. पण कधी कधी होतं पॉसिबल, कधी कधी मग मला स्वयंपाक करावा लागतो ना, पहिले पहाटे उठून मग मला स्वयंपाक वगैरे ह्यांचं सगळं आवरून देऊन मग मला नंतर बाकीच्या पूजा वगैरे करण्याच्या नादात मग कधी कधी उशीरच होतो आणि राहूनच जाते तुळशीची पूजा करायची. घरातली आरती वगैरे सगळं झाल्यानंतर मग आज तुळशीची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर रांगोळीसुद्धा काढलेली नव्हती, रांगोळीसुद्धा राहिलेली आहे पाठीमागं. तर छान असं उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. हळदीचं लेपन म्हणलं आज मंगळवार आहे, सुकू द्यावं थोडंसं आणि त्यानंतरच म्हणजे हळदीचं लेपन करून बराच वेळ झालेला आहे, आत्ता नाही केलेलं, खूप वेळ झालेला आहे करून. आणि म्हणजे थोडी थोडी हळद ही केली आणि त्यानंतर मग त्याच्यावरती रांगोळी काढली. हळदीचं लेपन करून ठेवलं आणि सकाळीच केलं होतं, म्हणजे घाई गडबडीत केलं होतं. मंगळवार आहे म्हटलं हळदीचं लेपन पटकन करून घ्यावं आणि मग त्याच टायमिंगला रांगोळी, तर कसं उंबरा ओला होता म्हणून रांगोळी काढली नाही, म्हटलं रांगोळी जरा निवांत काढूया. आणि अशी छान अशी कमळाची रांगोळी काढलेली आहे. आज तसाही मंगळवार आहे, आता आज केल्यानंतर त्याच्यावर मग मी परवा दिवशीच करणार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. दारामध्ये छान अशी सुंदर कमळाची रांगोळी काढून घेतली आणि उंबऱ्यावरती सुद्धा छोटंसं कमळ काढलं. कमळाच्या रांगोळी ह्या मला खूप आवडतात आणि आपल्या दारामध्ये रोजचं एक तरी कमळ असलं पाहिजे, मग ते देवघरासमोर असो किंवा दारामध्ये असो. बघा, आपल्या लक्ष्मी मातेला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या आपण आपल्या नित्य दैनंदिन जीवनामध्ये काढल्या पाहिजे, केल्या पाहिजे. तर इकडे छान अशी उंबऱ्यावरती तर माझी नेहमी तुम्ही पाहतच असता, नेहमी अशीच रांगोळी असते. उंबऱ्यावरती माझ्या पावलं वगैरे काही लावलेली नाहीत आणखीन मी कुठल्याही प्रकारची पावलं अशी प्लॅस्टिकची पण नाही आणि चांदीची तर नाहीच नाही.
तर बघा आज मस्त असं उंबऱ्याला लेपन केलेलं आहे. लेपन केलेलं तुमच्याशी शेअर नाही केलं ताईंनो. लेपन जे आहे ते खूप घाई गडबडीत सकाळी लवकर ज्यावेळेस मी आंघोळ केली होती त्यावेळेस केलेलं होतं. आज मंगळवार आहे. मंगळवारचं माझं हे सगळं असं रुटीन असतं. मंगळवारचं, शुक्रवारचं आणि गुरुवारचं माझं थोडंसं वेगळं रुटीन असतं, मी जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि छान अशी उंबऱ्याची पूजा करून घेतली. उंबरा छान पिवळा पिवळा मस्त वाटतो, त्यामुळे उंबऱ्याला लेपन माझं आठवड्यातनं 2-3 वेळा होतच होतं. तर आता त्याच्यानंतर आता गुरुवारी करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आपला. तर बघू शकता इकडे छान अशी मस्त उंबऱ्याची पूजा झालेली आहे. आता दारामध्ये रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि रांगोळीला आज रांगोळीमध्ये सुद्धा कमळाची छान सुंदर रांगोळी काढलेली आहे दोन्हीकडे पण, आणि मध्ये स्वस्तिक काढलेलं आहे. चला तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.